राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायतीच्या महिला सरपंचपती अरुण पवार व ग्रामसेवक शिवाजी पटेकर यांच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामपंचायतीचे उपसरपंच व सदस्य यांनी काल दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राहुरी येथील पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले होते. मात्र आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. या आंदोलनास आमदार प्राजक्त तनपुरे यांनी भेट देत संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करावी, अन्यथा मी उपोषणास बसेन असा यावेळी इशारा दिला. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायतमध्ये सरपंचपती अरुण पवार व ग्रामसेवक शिवाजी पटेकर हे मिळून मंजूर नसलेल्या कामाचे बिल मंजूर करणे तसेच ठाकरवाडी, म्हैसगाव, विधाटे वस्ती या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनची चौकशी व्हावी, यासह स्ट्रीट लाईटचे बोगस बिल मंजूर केल्याबाबतही चौकशी व्हावी. तसेच सरपंचपती ग्रामसेवकाला हाताशी धरून मनमानी कारभार करत असून त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे. तसेच आमदार प्राजक्त तनपुरे यांनी संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी होऊन ग्रामसेवकास निलंबित करावे व सरपंच पतीवर कारवाई करावी, अन्यथा मला उपोषणाला बसावा लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला.
आमच्या म्हैसगावमध्ये गेल्या चार पाच महिन्यापासून आम्ही वेळोवेळी प्रशासनाला, पंचायत समितीला निवेदन देतोय की आम्हाला कायमस्वरूपी ग्रामसेवक द्या. जे ग्रामसेवक देतात ते तात्पुरते एक एक पंधरा पंधरा दिवसाचे देतात आणि ते पण वेळेवर म्हैसगावमध्ये उपस्थित नसतात. आज म्हैसगावमध्ये इतकी दुर्गंधी, गटर पूर्ण पॅक झालेले आहेत. त्यानंतर दलित वस्तीचे काही आमचे प्रस्ताव असतील, दलित वस्तीचे एकही प्रस्ताव या वर्षीचा मंजुरीसाठी गेलेला नाही. त्यानंतर म्हैसगावमध्ये अनेक घरकुलाचे लाभार्थी शबरी आणि रम रमाई आवास यांच्यावरती ग्रामसेवक इथं उपस्थित नसल्यामुळं तर त्या ते प्रस्ताव अधुरे आहेत. तसेच म्हैसगावमध्ये ग्रामपंचायत जे सदस्य आहेत, उपसरपंच व सदस्य यांना कधी सरपंच व पती अरुण एकनाथ पवार हे वेळोवेळी आडकाठी आणतात. ग्रामपंचायत सर्व कारभार अरुण एकनाथ पवार हे हाकतात. सरपंच उपसरपंचावर खूप म्हणजे अन्याय करतात. कधीच मिटिंगमध्ये त्यांना त्यांचे विषय मंजूर करून देत नाही. समाज जे वेळोवेळी जे प्रस्ताव असतील ते कधी मंजुरी त्यांची वेगळीच मंजुरी देत असतात. कोणतेच प्रस्ताव हे मंजुरी घेत नाही आणि तात्काळ त्यांच्या पद्धतीने ते अरुण एकनाथ पवार आणि सुजाता पवार हे करत असतात. आणि गावामध्ये अतिशय हुकुमशाही पद्धतीने दहशत करत आहे अरुण एकनाथ पवार. त्यामुळे यांच्यावरती प्रशासनाने तात्काळ चौकशी करावी आणि कारवाई करावी यासाठी आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलन आज पंचायत समिती कार्यालयावर करत आहोत. त्यामुळे कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
उपोषणस्थळी उपसरपंच शशिकांत गागरे, म्हैसगाव ग्रामपंचायत सदस्य भीमाशंकर दुधाट, शिवाजी बर्डे, रंजना विधाटे, प्रमिला पारधी, वंदना जाधव, नामदेव जाधव, नानासाहेब विधाटे, भानुदास जाधव, एकनाथ विधाटे, रावसाहेब विधाटे, अशोक करडे तसेच विलास गागरे हे यावेळी उपस्थित होते. या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात येईल असे आश्वासन गट विकास अधिकारी वैभव शिंदे यांनी उपोषणकर्ते व आमदार प्राजक्त तनपुरे यांना दिल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.